देशाचं अर्थचक्र गतिमान करण्याचं आणि विकासाच्या सर्वांकष योजना सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. देशात स्थिर सरकार असल्यामुळं विकासाच्या अनेक योजना प्रभावीपणे राबवल्या जात आहेत. भारत महासत्ता बनण्याकडे वेगानं पावलं टाकतोय असं मत खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केलं. राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली इथं झालेल्या पारावरचा फराळ कार्यक्रमात ते बोलत होते.
राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली इथं भाजपच्या वतीनं पारावरचा फराळ आणि गावातील महिला आणि मुलांना कपडे वाटप असा कार्यक्रम झाला. विजय mahadik यांच्या पुढाकारातून झालेल्या कार्यक्रमाला खासदार dhananjay mahadik यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार mahadik यांच्या हस्ते महिलांना कपडे वाटप आणि फराळ वाटप करण्यात आलं. गावातील एका झाडाच्या पारावर झालेल्या कार्यक्रमात बोलताना खासदार mahadik यांनी देशाच्या विकासाचा आढावा घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देश सर्व क्षेत्रात वेगानं प्रगती करतोय. जनधन योजना, उज्ज्वला योजना, आयुष्मान भारत, प्रधानमंत्री आवास योजना अशा योजनांमुळे सामान्य माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल झालाय असं खासदार mahadik म्हणाले. आता दिवाळीचे फटाके संपले असले तरी लवकरच राजकीय फटाके वाजण्यास सुरुवात होईल असं सांगून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला पुन्हा स्पष्ट बहुमत मिळेल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, विजय mahadik, संभाजी अरडे, लहू जरग, मानसिंग पाटील, अशोक मोरे, रवीश पाटील, राजाराम मोरे, शेखर पाटील, स्वप्नील जरग, दत्तात्रय निल्ले, गोविंदराव चौगले, डॉक्टर सुभाष जाधव, कृष्णात अर्बुने, शौकत बक्षू, दीपक शिरगावकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.